आणि आता बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी नागरिकांची दयनीय अवस्था पाहायला मिळते. पाणी भरण्यावरून हाणामारी होतीये. पोलिसात गुन्ह्याची नोंदही करण्यात आलेली आहे. मराठवाड्यात दुष्काळाची दाहकता दिसायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये दुष्काळाची दाहकता, पाण्यावरून हाणामारी असं चित्र दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज भागातील पाणी भरण्यावरून लोकांमध्ये मारहाण झाली. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संभाजीनगरमध्ये पाण्याची दाहकता दिसून येते, आता पाणी भरण्यावरून हाणामारी होतीये, तर या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे.
जी
एक हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकंती करावी लागत आहे आणि त्यामुळेच जर बघितलं तर ही पाणी टंचाई जी आहे ती आता सर्वसामान्य नसून आता थेट या पाणी टंचाईमुळे दोन गट एकमेकांना भिडण्याची परिस्थिती सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्भवलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज भागामध्ये जर बघितलं तर बोरवेलच्या पाणी भरण्यावरून जे आहे ते दोन गट एकमेकांसमोर आले आणि यामध्ये जोरदार हाणामारी देखील झालेली आहे. या प्रकरणी जर बघितलं तर संपूर्ण सीसीटीव्ही जे आहे हाणामारीचे कैद झालेले आहे आणि या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यामध्ये दोन्ही गटांच्या एकमेकांच्या तक्रारीविरुद्ध गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आणि त्यामुळे आता ही भीषण पाणी टंचाई जी आहे ती इतकी भीषण झाल्याची दिसून येत आहे की थेट हाणामारीपर्यंत प्रश्न जो आहे तो आता ऐरणीवरती आहे.
जी
त्यामुळे आता प्रशासन आता पाणी प्रश्न कसं सोडवणार हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.